Welcome to my vlog Omkar Romantic and my name is Kartik Sharad Kadam and uh, today today my vlog uh, means after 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 uh, one one month I am not I am not uh, upload I am not doing the vlog vlogs vlog because uh, one one issue issue has came issue came and uh, I want to give you a surprise. पण आपला हा नवीन ब्लॉग आहे, छान सुरुवात होईल आजची आणि तो सरप्राईज आता बघायला रेडी होऊन जा.
थांब.
ना या
मी मी तर चिपकून घेईल.
ये माझे मोठे पप्पा. हा?
हाय गाईस, मी कार्तिकचा मोठा पप्पा. मी सुरतला राहतो.
हा, खूप आव- पप्पा मला खूप आवडता आणि अं, म्हणजे मला मला पप्पा पप्पा म्हणजे पहिले लहानपणी, आता आता नाही आहे, आता नाही येत सुरतला, कारण की मनमाडला जा, आजीला भेटा, मामाला भेटा. त्याच्यामुळून अं, या वर्षीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मी सुरतला जाणार आहे, हे पक्का डिसिजन पडेल हाय माझं. हां.
मी आता कार्तिकला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अं, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये कार्तिकला मी घेऊन जाईल. मी घ्यायला येईल कार्तिकला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये.
हा हा
आता नाही घेऊन जाणार, आता त्याची एक्झाम चालू आहे कार्तिकची.
एक्झाम चालू, एक्झाम्स चालू आहे माझे.
हा, त्यामुळे नाही तर मी आताच घेऊन गेला असता. ह्यो माझा सर्वात लाडला काय?
सर घरा घरामध्ये
तित्तुऱ्या.
हा का?
सगळ्यात लाडका
ऐकायला येत का?
सर्वात लाडका माझा कार्तिक, माझा कारी.
आणि आणि चैतू दीदी. हाय.
माझ्याकडे दाखवायच्या.
आमच्या घरात ती आमच्या तीन भावांची एक दीदी आहे, ती पण चैतू दीदी. आणि आमच्या फॅमिली आणि
आमचा आमचा अजून एक मोठा भा- असं
हा आमचा अजून एक मोठा भाऊ राहिलेला आहे, तो तरवाडेला आहे, त्याचं नाव आहे कुणाल दादा. तुम्हाला लव लवकरच उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये कुणाल दादा भेटेलच तुम्हाला. कुणाल दादा, मिस you. तुला यायला पाहिजे होतं इथं, लई मजा करतो आम्ही, फुल धमाल.
मी दोन दिवसापासून आलेलो आहे, पण कार्तिक बरोबर फुल एन्जॉय करतोय.
गोलमाल हे सब जोमाल हे.
सब गोलमाल.
दादाच नाहीये फक्त.
फक्त दादा नाही, दा, दादा तू यायला पाहिजे होतं.
नाही.
एकदम इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट माणूस हायच नाही इथं सध्या.
हा.
हा काय मग काय, माझी फेवरेट मम्मी आहे, मोठी मम्मी.
हाय.
मी कार मी कार्तिकची मम्मी बोल ना.
हा माझा लाडका मुलगा आहे. माझं मी कार्तिकची मम्मी.
हा, आता आम्ही लसूण सोलतोय, आम्ही मटण बनवतोय.
हे माझी मोठी मम्मी.
आज अ, मटणाचं जेवण आहे.
हा, मोठे पप्पा मोठे मम्मी आले, आता आम्ही मटण बनवतोय.
ए अशी बसताना मला चांगलं वाटेल का ग?
हा चांगलं वाटेल,
मग
हा, मग
बरोबर आहे एकदम गुड.
तू असं बोल.
आज आमच्या घरी नॉनव्हेज बनणार आहे.
आ- आता आज आता म्हणजे
आज मस्त पार्टी
आता
हम्म, हा,
होणार आहे आमची. वा.
आणि आणि पप्पा आणि आज फुल धमाल, गोलमाल है सब जोमाल है, गोलमाल है सब.
आणि आता हा
एक विशेष बात, अ, माझे मोठे पप्पा मोठी मम्मी आले.
मोठी मम्मी आली. आता आमच्या घरी नॉनव्हेज बनणार.
आता आमच्या घरी नॉनव्हेज बनवणार आहे आणि इथं मोठी मम्मी लसूण शि अ, काय लसूण
हे मोठी मम्मी लसूण सोलते
शिलते.
शिलती
सोलते.
आणि आपल्याला जॉईन करणार आहे आपले अक्का, ताऊ दीदी, दीपक दादा आणि दीदी. दीदी तुम्हाला हा आणि नाना नाना
नाना रे नाना.
ना ना आणि आणि पप्पा.
आणि नाना दीदी दीदी तुम्हाला डायरेक्ट पिक्चर मध्ये दाखवल. ये ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
मेरे दोस्त.
मेरे दोस्त.
हाँ हाँ सॉरी पिक्चर. अशी अशी आमची अ, छोटीशी फॅमिली आहे. पप्पा, मोठे पप्पा, मोठी मम्मी, मम्मी आणि ओम दादा, चैतू दीदी, मोठा दादा आणि अक्का, नाना, दीदी, ताऊ दीदी, दीपक दादा आणि गोपी दादा. हे स- आम- आमची अशी छोटीशी फॅमिली. आम्ही इथं आपल्या घरात पार्टी करणार आहोत आणि पार्टीचा जेव्हा अक्का आले तेव्हा तुम्हाला पण दाखवलं आम्ही की दीदी कोण आहे. आता तुम्ही तुम्ही विचार करत असाल की दीदी कोण आहे, तुम्हाला डायरेक्ट दाखवू आणि ब्लॉग कंटिन्यू राहील आपलावाला आणि डायरेक्ट भेटूया डायरेक्ट अक्का अक्का आल्यावर.
आता माझे मोठे
आता माझे मोठे पप्पा चाललेले आहे बाहेर, ते पण गाडीनी. मला कसं वाटलं की अ, माझे मोठे पप्पा, मोठे मम्मी, चैतू दीदी आणि दादा. दादा तर अजून दाखवायचं बाकी चैतू दीदीपर्यंत. अ, आणि मला कमेंटमध्ये सगळं सांगा आणि ही लाईफ चालू ठेवा.
अरे माझ्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा आलेत ते, तुम्हाला कसे वाटले?
हा आणि पहिल्यांदा पण आलेले आहे, तर दुसऱ्यांदा सुरतमध्ये येईल डायरेक्ट आणि पहिल्यांदा दादा येईल. अ, दादाची I D पण आहे इंस्टावर, कुणाल के के दोन के.
हे घे. अरे काय
आणि अ, तुम्ही त्या तिथं पण दादाला फॉलो करा आणि तिथं दादा आपले आपले दादाचे सगळे व्हिडिओ दिसल.
मग काय किती कडक आहे.
ओके, डायरेक्ट भेटूया.
आणि आता नाही, आता कार्तिक माझे केस घालणार आहे.
हा घालणार नाहीये, विचारणार आहे,
आता केस विचारणार आहे.
विसरणार आहे.
विचारणार आहे आता.
घे कार्तिक विसर.
हुशार बाई.
चला मग बाय करते,
बाय बाय पप्पा.
बाय बाप्पा, बाय बाप्पा,
येतो मी फिरून. हा बाय बेटा, बाय बाय. चला मी फिरून येतो थोडा. हा
हा.
बाय बाप्पा.
चला.
प्रेम चालू आहे. हो, तू असा बेटा.
हे बघा, माझी दीदीची मी केस विचारतो आहे.
म्हणजे आम्ही दीदीचे केस विसरतो आहे आणि
देवीच्या केसामध्ये कंगवा
जास्त गुच्छम नको काढू.
का?
अटकलाय.
असं असं वरवर विचार, असं वरवर विचार फक्त.
हा, आणि ब्लॉग कंटिन्यू कंटिन्यूच राहील. कार्तिक गाईस, आता बघू शकता तुम्ही, आता सगळे लोक सगळे आलेले, आपले नाना ते सगळे आलेले. आणि ते छोटे छोटे शॉर्ट्स राहील का, म्हणजे शॉर्ट्स राहील, कारण की म्हणजे सगळे बोलत नाही जास्त आणि लास्टचा पण व्हिडिओमध्ये म्हणजे.
हा हा हा
आणि आता चला, आता सोबत आपण सगळ्यांना भेटूया.
हॅलो, कुठे आहे तू? तर घरी जाणार होता ना
बघा इकडं काऊ दीदी,
अय थांबा आता इकडे.
रे?
मोठे पप्पा
हा,
जायला लावतो मग.
हा हा
मी कार्तिकचे मोठे पप्पा थोडा बाहेर गेला होता, आता आला मी.
हा, तर मग जायला लवकर पटापट घरी.
आणि इथं नाना
दारू पिऊन.
नाही हो.
हा, दीदी म्हणते होता
नाना आहे म्हणा त्याचा वाला.
आणि इथं दीदी. दीदी, तुम्हाला सांगितलं होतं की ना मी तुम्हाला डायरेक्ट दाखवून.
ये हम्म.
हे हाय दीदी आणि हा आरुष,
मग जायचं घरी लवकर.
दीदीचा बाबू, दीदीचा बाबू.
हा,
दीदीचा बाबू
यो
लगेच जा.
आरुष. आणि इथं अक्का आपले, हे तर तुम्हाला माहितीच आहे, आपण त्या व्हिडिओ मध्ये
कोण आहे?
फेमस आहे,
दाखवलं होतं.
जा इकडे दोन मिनिट.
हा, आम्ही आता आलो.
फेमस आहे. लावून दे
आणि इथं चैतू
तू फोन तर दे इकडे.
अरे दोन मिनिटं.
दीदी आणि इथं मोठी मम्मी.
ऐ, ते रेकॉर्ड.
त्यांना सी आर पाटीलचं पद दिलेलं आहे. काय
शेर पाटील पण सांगितलं डायरेक्ट खाली पडले.
नाही रे, मला का वाटलं उंदीरच पडला काय काय.
सी आर पाटील आहे का अजून तिथं?
दाखव बरं दोन मिनिटं.
तर तुला मी तेच सांगितलं, मला नाही बात करू तू नंतर.
आता फॅमिली टाइम चालू आहे सगळे.
मोठ्या नव्हता रे, मामी
मी
आणि कारण की उद्या
होती फक्त.
मी तो घरी चाल.
मोठे पप्पा, मोठी मम्मी आणि चैतू जाणार आहे सुरतला
काय काय
तो कामाला आहे, मग ते संदीप आहे घरी येऊन म्हणा.
त्यांच्या गावाला, त्याच्यामुळे आज सगळे टाइम टाइम स्पेंड करून घेत आहे,
कोणी घरी घेऊन
अरे
मग
हॅलो.
ते.
उद्या जाणार आहे. आणि आज आपल्या घरी जेवण पण आहे सगळ्यांना, बघू शकता. बघा आता आपलं जेवण इथं आहे. अरे चपाती, खाली भात आणि इथं ही चिकनची भाजी.
कोणत्या बात करायचं?
आम्ही हे सगळं खाणार आहोत.
कोणत्या बात करायचं?
आणि आपलं जे आज रात्री इथं जेवण आहे.
आता तुला मी तेच मला बात करू दे जराशी.
आणि फक्त दोन जण राहिले, एक आपले पप्पा आणि एक एक आहे दीपक दादा.
आता काय वांदा नाही, तू जरा तू माझे फोन मत
अजून पण ब्लॉग अजून पण कंटिन्यूस राहील, कारण की आपले दोन मेंबर्स राहिलेले आपल्या घरी यायचं यायचे. आता भेटूया ते आल्यावरतीच. बाय. आहे. आणि दीदी दीदी पण झोपली दीदी पण झोपलेली होती. आता आता दीदी उठलेली आहे. आणि आपला बेटामध्ये आहे तर दीपक दादा दीपक दादाला चैतू दीदी दीपक दादाला बोलवणार आहे.
ते आले दीपक दादा.
आणि इथं आता दीपक दादा आला.
दीपक ब्लॉग मध्ये प्रवेश करा.
दीपक दादा, काही बोलायचं नाही तुम्हाला?
हाय गाईज, मी कार्तिक नाही, त्याचा भाऊ आहे.
आणि हे दीपक दादा नाही, चिपक दादा आहे.
इकडे घरामध्ये.
कोण?
ई ई इकडे.
नाही.
काय?
आमची जेवणाची तयारी आहे.
आता आता जे आता तुम्ही जेवणाची तयारी बघू शकता. इथं चिकन, तर या प्लेट प्लेटीत चिकन, चपाती, भात, कांदे आणि कांदे, लिंबू आणि नमक.
आत्या.
हा बघ.
कार्तिक बोल, आता आम्ही लोक नॉनव्हेज खात आहे.
आता आम्ही सगळे नॉनव्हेज खात आहोत, जेवण करत आहोत सांगून
हम्म. या जेवण.
सांगितलं ना.
आम्ही जेवण करतो म्हणा.
या जेवायला.
And sending you the number.
आणि या जेवायला सगळे.
हाय गाईज, ये कार्तिक है.
हाय गाईस.
ए, मैं कार्तिक का बड़ा पप्पा कार्तिक के साथ लूडो खेल रहा हूँ.
मैं कार्तिक की चैतू दीदी और मैं इधर लूडो खेल रही हूँ. अरे यार, मैंने चिकन डाला.
अभी चार पड़ गए, वन आउट हो गया है.
हा, वाचलो, कोणीच नाही आउट झालेले. पप्पा, तुम्ही आउट झाले.
कोणी आउट केला?
दादू.
इकडे
अरे आता पाच ते लवकर घरी जात होती ना तू?
अरे हा?
घरी जात होती पाच
पाच होते का तो?
पाच.
पाच होते.
किती मस्त आहे नाही का?